मराठा आरक्षणाच्या आंदोलन शमवण्याच्या हेतूनं झालेल्या बैठकीला उपस्थित मान्यवरांचं काय नेमकं म्हणणं आहे, ऐकूयात.
मला वाटतं की सगळ्यांच्या बोलण्यातनं असं दिसलं की त्यांनी प्रश्न नीट सोडवायला घेतलेला आहे, तो लवकर सुटेल असं त्यांच्या बोलण्यातनं आलेलं आहे. त्याला एक टाईम लिमिट पण देण्यात आलेलं आहे. त्या गोष्टी आपल्या हातात नाही आहे, पण ते नक्कीच लवकरात लवकर होणार आहे. फक्त याला हिंसक वळण लागता कामा नये, कुणीही आत्महत्या करता कामा नये, कुणीही आपल्या मालमत्तेचं, सरकारी मालमत्ता काय, बसेस काय, आपले बांधव आहेत, आपलीच माणसं सगळे आहेत, आपण नुकसान करून ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही.
प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक व्यक्तीचा जीव आणि त्याचं योगदान हे महत्त्वाचं असल्यामुळे आपण सांघिक पद्धतीने हा लढा करू आणि लवकरात लवकर हे आरक्षण मिळेल याची ग्वाही सरकारच्या ह्याच्यातनं, कारण आज सकाळी 11:30 पासून ते 2:30पर्यंत ही एवढी मोठी चर्चा झाली, तर ती फारच सकारात्मक होती, फार सखोल पद्धतीची होती आणि न्यायव्यवस्थेत टिकेल असं आरक्षण आपल्याला सरकारने देऊ इच्छितलं आहे.
एक प्रकारचं सामुदायिक विचारमंथन होतं. बऱ्याच लोकांनी बऱ्याच सूचना केल्या, एकमेकांच्या प्रतिक्रिया क्रिया घेतल्या. त्याप्रमाणे मी काही म्हणालो असेल, परंतु जो काही निष्कर्ष निघाला तो सामुदायिक निष्कर्ष होता. आणि त्या निष्कर्षामध्ये सरकारलाही आवाहन करण्यात आलं की आपण लवकरात लवकर योग्य ती पावलं टाकून ते पूर्ण करावी प्रक्रिया न्यायालयीन वगैरे. आणि लोकांनाही आवाहन करण्यात आलं की समाजामध्ये हिंसात्मक मार्गाचा अवलंब करू नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विशेषतः तरुणांनी आत्महत्येसारख्या टोकाच्या भूमिकेकडे तर अजिबात जाऊ नये, अशी सगळ्यांना एक प्रकारचं आवाहन करण्यात आलं.